छत्तीसगडच्या रायगडमधून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. येथे एका पुरुषाची पत्नी अंतिम संस्कारानंतर बेपत्ता झाली. रात्री उशिरा तिच्या पतीच्या अंत्यसंस्काराच्या वेळी म्हणजे चितेजवळ तिची साडी, चप्पल आणि चष्मा सापडलाय. नेमकं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस sassports चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. ही घटना छत्तीसगडच्या रायगडमधून घडलेली आहे. येथे एका पुरुषाची पत्नी अंतिम संस्कारानंतर बेपत्ता झाली. मृताच्या पत्नीने रात्री उशिरा पतीच्या अंत्यसंस्कारात उडी घेतली असल्याचे कुटुंबियाचे म्हणणे आहे. तर पोलिसांनी हरवल्याची नोंद करून तपास सुरू केलेला आहे. रायगड जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांनी मंगळवारी सांगितले की जिल्ह्यातील चक्रधर नगर पोलीस स्टेशन हद्दीतील चिकटकणी गावात कर्करोगग्रस्त पासष्ट वर्षाची व्यक्ती मृत्यू झाल्यानंतर सायंकाळी पाच वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. त्यावेळी त्यांच्या निधनाने दुःखी होऊन त्यावेळी पत्नी ही रात्री अकरा वाजता कोणालाही न सांगता घराबाहेर पडली होती. जेव्हा कुटुंबाने तिचा शोध सुरू केला तेव्हा रात्री उशिरा तिच्या पतीच्या अंत्यसंस्काराच्या चितेजवळ तिची साडी, चप्पल आणि चष्मा सापडलाय. या आधारे तिने रात्री उशिरा पतीच्या अंत्यसंस्कारात उडी घेऊन आत्महत्या केल्याचे कुटुंबियाचे म्हणणे आहे. डॉक्टरांनी अंत्यसंस्काराच्या ठिकाणाहून नमुने गोळा करून ते तपासणीसाठी पाठवले आहेत. चक्रधरनगर पोलिसांनी पत्नी हरवल्याची नोंद करून तिचा शोध सुरू केला आहे. त्याने सांगितले की मृताच्या पत्नीने चितेत उडी मारून आत्महत्या करताना कोणी पाहिलेले नाही. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच एस sassports चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.